हॉटेलिंगचे वेड. सध्याचे हॉटेलिंगचे वेड एक विचार करण्याचा मुद्दा. हल्ली कोणाच्याही घरात काही आनंदाचे कारण असो वा जस्ट वीकेंड असो, हॉटेलमध्ये जाण्याची जणू परंपराच रूढ होत आहे. मग अमुक अमुक हॉटेलमध्ये जायचे, काउंटरवर आपली नाव नोंदणी करायची आणि मग असहायपणे 45 मिनिटे ते 1 तास बाहेर वेटिंग राहायचे. मग तथाकथित मॅनेजर आपल्यावर उपकार केल्याच्या भावनेतून आपणास टेबलाजवळ बसण्यास सांगून अंतर्धान पावतो. बसणाऱ्यांच्या हिशोबाने मिळालेले टेबल कसे तरी पुरेसे असते. मग आपण त्यात स्वतःला सावरून कसे तरी बसून चेहऱ्यावर कृत्रिम आनंद ठेवून गप्पा सुरू करतो. 1-2 मेनू कार्ड्स येतात. त्यात त्याच त्याच ठरलेल्या भाज्या वेगवेगळ्या नावाने वाचून ऑर्डर ठरते. तेवढ्यात वेटर येऊन मेनू कार्ड भरभर उचलून पाणी साधे का बिसलेरी असे विचारतो. खरं तर दोन्ही पाण्याची क्वालिटी सारखीच असते हे माहीत असूनसुद्धा लाजेखातर आपण बिसलेरी म्हणून सांगतो. मग बराच वेळ ताटकळत ठेवून 8 बाय 10 सूप, पापड, स्टार्टर्स, कोल्ड्रिंक्स येतात. या सर्व गोष्टी आल्यावर हातच काय पण बोटसुद्धा ठेवायला टेबलावर जागा राहत नाही. मग आपण उगाच कम्फर्टेबल आहोत असे आविर्भाव तोंडावर ठेवत अपेक्षाभंग झालेले सूप आवाज न करता पित असतो. साहजिकच स्टार्टर्सनी क्वांटिटी कमी असल्याने जेमतेम एक एक तुकडा प्रत्येकी आलेला असतो, पण आम्ही मात्र एकदम मस्त मूडमध्ये. मग मेन कोर्स काय असे विचारणाऱ्या वेटरकडे आपण आशाळभूतसारखे पाहून थोडासा अवधी मागून घेतो. कोणी व्हेज, कोणी जैन फूड असे ठरत ठरत आपण शेवटी वेटरनी सजेस्ट केलेले पदार्थ ऑर्डर करतो. त्यानंतर इतका वेळ जातो की टेबलावरील डिशेसमध्ये राहिलेले स्टार्टर्सचे कण, पापडाचे कण, कांदा, सॉस इत्यादी पदार्थांचे सेवन सो कॉल्ड गप्पांमध्ये रमून करत असतो. तोपर्यंत आजूबाजूला असलेल्या एखाद्या ग्रुपमध्ये जोरदार हसण्या किदळण्याचा आवाज आपल्या कानांवर आदळत असतो. तो उसनी श्रीमंती दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न असतो. त्यातच एखादे अगम्य म्युझिक बॅकग्राऊंडला लावलेले असते. थोड्या वेळाने जाणवू लागते की जरासे उकडतोय, पण AC तर चालू असतो. मग आपण वेटरला AC वाढवायला सांगतो. तो वाढवल्यासारखे करून तिथून निघून जातो. थंडाव्यात काडी मात्र फरक पडत नाही. मग मात्र खूपच गर्दी आहे ना, मग काय करणार असे स्वतःचे समाधान करून आलेल्या मेनकोर्सच्या वाटणीच्या मागे लागतो. काही चांगल्या, काही अपेक्षाभंगात, काही जहाल तिखट तर काही गोड मिटूक भाज्या वाटून घेऊन गप्पांच्या मूडमध्ये जेवण सुरू करतो. मग सुरुवातीला काही विनोद, मग SMS, मग नेबर्सबद्दल, मग गतकाळातल्या एखाद्या पिकनिकच्या आठवणी, मग भ्रष्टाचार, मग पार्किंग प्रॉब्लेम इत्यादी विषय डिस्कस करत असताना लक्षात येतं की भाज्या तर संपल्यात आणि वातट रोटी अजून शिल्लक आहे. मग ती रोटी कशीबशी संपवून न वाफाळणारा स्टीम राईस समोर येतो. आता राईस खायला पुन्हा एक प्लेट दाल सांगितली जाते, जी दाल राईस संपता संपता येते. त्यामुळे बराचसा राईस हा कोरडा किंवा दह्याबरोबर ढकलला जातो. लगेच फिंगर बाऊलची आज्ञा सुटते आणि नावाला कोमट असलेल्या पाण्याचे बाऊल येतात. कसे तरी बुचकळून हात साफ करतो, तोच डेझर्ट क्या लोगे म्हणून वेटर उभा असतो. बाहेरील एखाद्या नावाजलेल्या दुकानात मिळणाऱ्या आईस्क्रीमपेक्षा कितीतरी कमी प्रतीचे सो कॉल्ड डेझर्ट आपण मागवतो आणि सरते शेवटी बिल येते एका पापडाचे 30 ते 50, एका रोटीचे 30 ते 50 रुपये, एका सुपाचे 125 ते 175 रुपये, एका भाजीचे 200 ते 300 रुपये आणि डेझर्ट ऑर्डर केले असेल तर एका डिशचे 250 ते 300 रुपये, असे एकूण कितीतरी हजार रुपयाचे बिल भरून आपण हसतमुख चेहऱ्याने हात कोरडे करत असतो. मग त्या बिलाचा राग म्हणा किंवा पैसे वसूल करण्याची आयडिया म्हणा, पण आपण सुगंधित बडीशेप, चवळ्या मटक्या व टूथपिक भरभरून घेतो. बिलाचे राहिलेले पैसे परत आल्यावर टीप ठेवणे हा एक अविभाज्य भाग असल्यासारखा आपण 10 ते 20 रुपये टीप ठेवतो आणि बाहेर पडतो. मग द्वारपालाला 10 रुपये, गाडी उभी करताना आपल्याला मदत करणाऱ्याला गुरख्याला 10 रुपये देऊन जळजळीत ढेकरा देत घरचा मार्ग पकडतो. जरा विचार करा की आपण खाल्लेल्या पदार्थाचे मूल्यांकन पटण्यासारखे असते का? कितपत स्वादिष्ट आणि आरामदायक होतं हे जेवण? किती वेळा आपण आपले मन मारून गप्प बसलो. हे सगळे करून काय मिळाले तर रात्रीची वाढणारी ॲसिडिटी, जेमतेम 20-25 मिनिटाच्या गप्पा आणि निम्म्याहून अधिक खिसा रिकामी. मला हे अगदी मान्य आहे की हा अनुभव प्रत्येक ठिकाणी नसेल सुद्धा, पण बहुसंख्य ठिकाणी आहेच. त्या मगरूर हॉटेल मालकांचे खिसे आपण का भरतो? का नेहमी स्वतःची समजूत घालत बसतो? आता प्रत्येकाचे राहणीमान उंचावले आहे म्हणून का असे पैसे उडवायचे? त्यापेक्षा जे कोणी पार्टी करणारे असतील त्यातील प्रत्येक कुटुंबाने एक एक पदार्थ करून आणून घराच्या हॉलमध्ये मस्त गोल करून व्यवस्थित बसून गप्पा टप्पा करत का नाही आनंद घ्यायचा? तसा विचार केला तर हॉटेलमधील पदार्थापेक्षा कितीतरी पटीने चांगले पदार्थ आपण घरी करतो आणि खर्चाचा आढावा घ्याल तर तो जेमतेम 15 ते 20% होतो. बरं, प्रत्येक कुटुंबाने एक एक पदार्थ आणल्यामुळे कुणा एकावर भर पडत नाही आणि खऱ्या अर्थी आनंद भोजन होतं. रिलॅक्सेशन हे कारण असतं हॉटेलिंग करण्यामागे. पण वाटत नाही का की प्रत्येक वेळेस ते साध्य होतं? बघा हे.